नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी-चिंचवडमधील मराठा सर्व्हेक्षण 100% पूर्ण. अधिकाऱ्यांचा दावा, 6 लाख कुटुंबाचे केले सर्वेक्षण. पिंपरी: मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने शुक्रवारपर्यंत सर्वेक्षण करण्यात आले. यात पिंपरी-चिंचवड शहरातील सर्व मराठा समाजाचा होम टू होम जाऊन माहिती संकलित करण्यात आली. शहरातील 100% कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण झाल्याचा दावा सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांनी केला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्यातील शिंदे सरकार धावपळ सुरू आहे. <clears throat> राज्य सरकारकडून मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक मागासलेपण तपासण्यासाठी तातडीने संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा कामाला लावत 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मराठा समाजाचे प्रश्न, त्यांना देणाऱ्या सोयी सुविधा, सामाजिक व शैक्षणिक प्रश्न आदी माहिती संकलित करण्यात आली. 31 तारखेपर्यंत सर्वेक्षण पूर्ण न झाल्याने 2 फेब्रुवारीपर्यंत मुदत वाढवली होती. शेवटच्या 2 दिवसात महापालिका कर्मचाऱ्यांनी 12-12 तास काम करत सर्वेक्षणाचे काम पूर्ण केल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. 2123 कर्मचाऱ्यांनी केला सर्वे. महापालिकेच्या 8 क्षेत्रीय कार्यालयांतर्गत या कामासाठी सुमारे 1974 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच 127 पर्यवेक्षक, 8 नोडल अधिकारी तसेच 8 सहाय्यक नोडल अधिकारी, तर या कामाच्या कार्यालयीन कामासाठी 16 लिपिक व मुख्यालयात 10 अधिकारी व कर्मचारी असे एकूण 2123 कर्मचाऱ्यांचे या कामात गुंतले होते. 10% घरे बंद. प्रगणकांकडून 31 जानेवारीपर्यंत म्हणजेच 9 दिवसात 80% सर्वेक्षण पूर्ण झाले होते. मात्र शेवटच्या 2 दिवसात या सर्वेक्षणाला गती देत 100% पूर्ण करण्यात आले. या 2 दिवसात प्रगणक सकाळी 7 वाजल्यापासून सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात करून रात्री 10पर्यंत सर्वेक्षणाचे काम केले. सर्वेक्षण करताना प्रगणकांनी 6 लाख घरांना भेटी दिल्या. त्यापैकी घरे बंद व घरांचे मालक बाहेरगावी गेल्याने 10% घरांचे सर्वेक्षण होऊ शकले नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. थेट नोंदी राज्य शासनाकडे. महापालिकेच्या हद्दीतील सर्वेक्षण राज्य शासनाने दिलेल्या आदेशानुसार शुक्रवारी संध्याकाळपर्यंत पार पाडले आहे. याच्या नोंदी ॲपमध्येच होत असल्याने त्याचा थेट नोंदीचा आकडा राज्य शासनाकडेच जमा झाला आहे.
आरक्षण संदर्भात सर्वे सुरू आहे, तर थोडीशी तुमची कुटुंब प्रमुखाचं नाव आणि तुमची जात कोणती? बरं, नाव सांगा ताई.
नंदा मल्हारी इंगळे.
ठीक आहे.
जात कोणती?
मात्र.
अजून राहिले?
जय भीम.
अजून कोण राहिलंय का इकडे?
अजून आहेत ना, खूप घर आहेत.
हा का?
हो. हा, तिथून असं गेलं की खूप घर आहे.
ठीक आहे, जाऊ.